कला महोत्सव२०२४चे उद्घाटन बेल्हे तमाशा लावणी महोत्सवाचे प्रणेते वसंतराव जगताप यांच्या शुभ हस्ते. महाराष्ट्र मराठी शाहीर व मराठी लोककलावंत परिषद, महाराष्ट्र कलावंत न्याय हक्क समिती, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद यांच्या आयोजनानं कला महोत्सव 2024चे रविवार दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नाट्यगृह सिन्नर या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये लोककलेचा वारसा जतन करणारे तमाशा, लावणी, जागरण, गोंधळ, पिंगळा, पावरा, कांबडा नृत्य, बोहडा यांनी आपापल्या पोशाखामध्ये आपली कला सादर केली. या कार्यक्रम प्रसंगी बेल्हे तमाशा लावणी महोत्सवाचे मुख्य प्रवर्तक वसंतराव जगताप, सदाभाऊ बोरचटे, अनिल पाटील गुंजाळ, संजयजी विश्वासराव, बाळासाहेब गुंजाळ, महादुशेठ पिंगट या मान्यवरांचे सिन्नर या ठिकाणी वाजत गाजत स्वागत करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, सिन्नर.
लोककला उत्सव समिती सिन्नर यांच्या माध्यमातून आणि माननीय विश्वाजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी पहिल्यांदाच हा लोककला महोत्सव या ठिकाणी भरतो आहे. कार्यक्रमाला थोडा उशीर झालाय, असू द्या, पहिलंच वर्ष असल्या कारणाने अशा गोष्टी होऊ शकतात या आम्हाला माहिती आहे. आज या ठिकाणी आमच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन घेऊन आज या ठिकाणी बेल्हा लोकनाट्य तमाशा महोत्सवाचा आपण या ठिकाणी मान वाढवला. बेल्हा लोकनाट्य तमाशा महोत्सवाला या ठिकाणी प्रतिवर्षी विश्वाजी कांबळे साहेब हजर असतात, बाळासाहेब भवर हजर असतात. मागील वर्षी ज्यांनी आपल्या नृत्याने बेल्हा तमाशा महोत्सवाचं त्या ठिकाणी साजरा होत असतो. माझं तर या ठिकाणी म्हणणं असं आहे की संपूर्ण तालुका, नाशिक जिल्हा सगळीकडं ज्याप्रमाणे बैलगाडा शर्यत फेमस होती साहेब, त्याप्रमाणे ह्या लोककला प्रत्येक तालुक्याने प्रत्येक गावाने या ठिकाणी जर घेतल्या तर हे आजचा जो लोककला हा उत्सव आहे हा अधिक प्रमाणात या ठिकाणी चालू आहे. सांगायचं तात्पर्य असं का बेल्हा गावी सतत 11 वर्ष संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या नावाने लोककला महोत्सव त्या ठिकाणी आयोजित होत असतो. कांबळे साहेब असतील, भोवर साहेब असतील, यांनी त्या कार्यक्रमाचं नियोजन त्या ठिकाणी पाहिलेलं आहे.
ते नियोजन पाहत असताना या ठिकाणी सुद्धा कांबळे साहेब तुमच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी कार्यक्रम होतोय. ठीक आहे, पहिलं वर्ष आहे, कार्यक्रम जरी उशीर झाला असला तरी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आयोजनाचा एक भाग आपण त्या ठिकाणी पाहिला आणि या ठिकाणी प्रत्येक कलावंतांचा मान सन्मान या ठिकाणी तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे. बेल्हे लोकनाट्य तमाशा महोत्सवाची खासियत सांगायची जर झाली तर साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था, आम्ही ज्या पतसंस्थेच्या माध्यमातून काम करतो, वैष्णव मल्टीस्टेट असेल, यांच्या जवळजवळ 10 ते 15 शाखा आणि 100 ते 125 कोटीचा व्यवसाय करणारी ही पतसंस्था. मग पतसंस्था चालवित असताना त्या ठिकाणी आम्हाला असं वाटलं का ज्या कलावंतांनी संपूर्ण महाराष्ट्र जागा केला, ज्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला ज्या माणसाने वेड लावला असं संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांची आम्ही त्या ठिकाणी पुण्यतिथी साजरी केली. पहिल्या वर्षापासून 11व्या वर्षाचे साक्षीदार आहेत कांबळे साहेब तुम्ही, भवर साहेब तुम्ही. आणि हे करीत असताना नुसतं पतसंस्था चालवणं, पैसे देणं, वसुली करणं या सर्व गोष्टी सगळीकडे होत असतात. परंतु महाडिक साहेबांच्या नावानं त्या ठिकाणी लोककला, आम्ही लोककलावंतांना न्याय, लोककलावंतांना कसं त्यांचं जीवन आहे, त्यांचा कसा मान सन्मान करता येईल हा मी या ठिकाणी नेहमी आम्ही पाहत असतो. आणि हे करत असताना आमच्या पतसंस्थेचे उपाध्यक्ष सदाशिव साहेब बोरचटे असतील, अनिल पाटील गुंजाळ असतील, संजयजी विश्वासराव असतील, आमच्या पतसंस्थेचे संचालक बाळासाहेब गुंजाळ असतील, महादेव वाघ असतील, ही सर्व मंडळी अक्षरशः त्या कार्यक्रमाला झटून या ठिकाणी सर्व सहकार्य करीत असतात. आणि हे सहकार्य करीत असताना मला या ठिकाणी खरोखर आनंद झाला का आपल्यानंतर कुणीतरी सिन्नर या शहरामध्ये हा लोककलेचा कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवत आहात. अशाच या प्रकारे अनेक गावांनी या ठिकाणी साहेब कांबळे साहेब तुमच्या माध्यमातून या तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम होतील असा तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करावा आणि ह्या लोककलेचं या ठिकाणी संवर्धन करण्यामध्ये तुमचा सिंहाचा कलावंतांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर साहेब कलावंतांचं आपण महाराष्ट्र शासनाच्या भरपूर पाठपुरावा केलाय. कलावंतांना काही काही ना काही देण्याचं या ठिकाणी तुम्ही नियोजन केलंय, तुम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा सुद्धा करताय. आज तुम्ही या ठिकाणी प्रत्येक कलावंत या ठिकाणी जो आज हजर आहे त्यांचा मान सन्मान तर केला, परंतु त्यांना तुम्ही या ठिकाणी सर्टिफिकेट देणार आहात, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि हे करीत असताना कांबळे साहेब खरोखर कलावंतांच्या बाबतीत त्यांनी अनेक कलावंतांना या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचवलेलं आहे. शासनापर्यंत त्यांची हाक ते या ठिकाणी पोहोचवत आहेत. नाशिक जिल्ह्याच्या माध्यमातून अनेक कलावंतांना ते यापुढेही सन्मानित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतील. तुम्हाला सांगतो, बेल्हा तमाशा महोत्सवाचा आमचा बेल्हा तमाशा महोत्सव, आम्ही ना कलाकार, आम्ही कुठल्याही प्रकारचे कलाकार नाही, परंतु कलाकार प्रती आस्था असणारे आम्ही माणसं आहोत. प्रतिवर्षी साहेब त्या महोत्सवाला 20 लाख रुपये खर्च होतो. आज 11व्या वर्षात 2.25 कोटी रुपये आम्ही त्यांनी कला महोत्सवासाठी त्या ठिकाणी खर्च केलेला आहे. म्हणजे कलाकारांप्रती आस्था आहे. म्हणून साहेब तुम्ही आम्हाला या ठिकाणी जे बोलवलं तर कलाकारांप्रती आस्था असणार आहे म्हणून या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलवलं, या ठिकाणी आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल साहेब तुमच्या या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि खास करून या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन तुमच्या मार्गदर्शनाने आणि ह्या या लोककला महोत्सवाचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड साहेब तुम्ही सुद्धा या ठिकाणी भरपूर सहकार्य करून या ठिकाणी तुम्ही हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये जे तुमचा पुढाकार आहे, तुमच्या कमिटीचा पुढाकार आहे, त्याबद्दल या ठिकाणी साहेब तुमचंही या ठिकाणी मी खरोखर धन्यवाद व्यक्त करतो. आमच्या साईकृपा परिवाराचा आपण या ठिकाणी सन्मान केला, सर्वांना आदराचं स्थान देऊन आमचा या ठिकाणी मान सन्मान केला, त्याबद्दल तुमच्या या लोककलावंत महोत्सव समिती सिन्नर यांचं सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. खास करून साहेब कांबळे साहेब आणि भाऊ साहेब तुमच्या ओळखीमुळं आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि बाळासाहेब आव्हाड तुमच्याही तुम्ही खास आमचा सन्मान केला त्याबद्दल आपले या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि ह्या सर्व या ठिकाणी जे कलाकार आहेत या कलाकारांना मी एक सूचना करू शकतो. साहेब, शासनाचा पाठलाग करताना तुम्ही किती पाठलाग करा, आता किती मिळेल किती नाही मिळेल हे मला काही माहीत नाही, परंतु कांबळे साहेब त्याचा पाठपुरावा.